चोरद येथे हरिभक्तपरायण संदीप महाराज आळंदीकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न. आपल्याला देवाशिवाय पर्याय नाही म्हणून देवाला शरण जावे. श्री संत भगवान बाबा गणेश मंडळ चोरद यांच्या वतीने सोमवार दिनांक सोळा रोजी हरिभक्तपरायण संदीप महाराज आळंदीकर यांचे हरिकीर्तन रात्री नऊ वाजता सुरू झाले होते. रात्री दहा वाजता संपन्न झाले. कीर्तन प्रसंगी मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण उद्धव महाराज देशमुख, गायनाचार्य उमेश महाराज राठोड, हरिभक्तपरायण गणेश महाराज भवर, हरिभक्तपरायण शिवराम महाराज वाघमारे, रणजित महाराज वाघमारे, ऋषिकेश महाराज गंगवणे, श्रीधर महाराज जावळे विनेकरी यांची साथ संगत लाभली. या प्रसंगी गावातील महिला पुरुषांची तसेच संत भगवान बाबा गणेश मंडळाचे अध्यक्ष अनंता घुगे, उपाध्यक्ष गणेश घुगे, सचिव श्याम गुठे, मारोतराव घुगे, विलासराव घुगे, प्रतापराव घुगे, हिंदुराव घुगे, सचिन घुगे, संदीप गंगावणे, विजय घुगे, वैभव जावळे, निलेश घुगे, विश्वनाथ घुगे, हरी घुगे, अभय गंगावणे, अजय घुगे, दत्तप्रभू घुगे यासह मंडळाचे सर्व सदस्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जीवनात भक्तीशिवाय पर्याय नाही. भक्ती केल्याने सुखाची प्राप्ती होते. जीवनात संसाररूपी मध्ये सुख मिळणे कठीण आहे. सुखाच्यासाठी देवाशिवाय पर्याय नसून यासाठी मनोभावे देवाची पूजा करणे आणि देवाला शरण जाणे गरजेचे आहे. या कलियुगात मुलगा आई वडिलांचे ऐकत नाही, परंतु हरिभक्त परायण कीर्तनकारांचे ऐकतात. याचे कारणही तसेच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आई जिजाबाईंनी शिवरायांना घडवले, तसे आजच्या तरुणाला आईने घडवा, यातच खरा परमार्थ आहे. तरुणांनी व्यसन आणि फॅशन यापासून दूर राहावे, यातच खरा परमार्थ आहे. गणपती बाप्पाला शरण जा. जीवनात सुख पाहिजे तर वाईट व्यसनापासून दूर राहा, यातच सुख दडलेले आहे. आपल्या आईवडिलांची सेवा करा, वडीलधाऱ्यांचा मान ठेवा, देवाचे नामस्मरण करा. संकटावेळी आई वडील, भाऊ बहीण, पत्नी, मुलगा मुलगी किंवा नातेवाईक येणार नसून देवच आपल्यासाठी धावून येतील, म्हणून देवाला शरण जावे असे कीर्तनामधून गावकऱ्यांना संबोधित केले आहे. परिसरात भक्तिमय वातावरणात निर्माण झाले होते. उपस्थित मंडळींनी टाळ्या वाजवून देवाचे नामस्मरण करण्यात लीन झाली होती. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी विजय शिवगजे तसेच रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा, फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रत्येक.